नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार नासेर शेख यांचा हडको परिसरात अजिंठा नगर येथे प्रचाराचा झंझावात. परभणी दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता हडको वांगी रोड, प्रभाग क्रमांक तीन, भैयासाहेब आंबेडकर नगर, अजिंठा नगर हडको येथे नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उमेदवार शेख नासेर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास तथागत भगवान बुद्ध यांच्या यांना अभिवादन करून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यानंतर शहीद जवान अक्षय गोडबोले यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते संदीप खाडे, रणजित मकरंद, दिलीप बोरकर, सुनीताताई साळवे, प्रमोद आंभोरे, यशवंत सोनोने, युसुफ कलीम, महबूब पिंजारी सह कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले. दिवसेंदिवस वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. आज वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार नासेर शेख यांचा झंझावाती प्रचार दौरा हडको या परिसरात झाला आणि आज हजारो कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीला येत्या वीस नोव्हेंबरला आपल्याला गॅस या चिन्हावर ठसा मारून त्यांना निवडून आणायचं आहे, यासाठी त्यांनी हा झंझावाती दौरा केलेला आहे. आपल्यासोबत उमेदवार नासेर शेख आहेत, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
अतिशय आनंद झाला त्या लोकांचा प्रतिसाद बघून. हडकोमधल्या एक एक कार्यकर्त्याला मी बघितलं वंचित बहुजन आघाडीच्या, ते कस तर कशा पद्धतीने काम करत आहेत. संदीप सारखे, कलीमभाई सारखे जे वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत आणि सर्व आपले आहेत तिथं, मला प्रत्येकाचं नाव माहीत नाही, रणजित वगैरे सगळे तर राऊत वगैरे हे सगळे आहेत, अतिशय इमानदारीने काम करत आहेत.
राऊत.
मी असे कार्यकर्ते मी कधीच बघितले नाही एवढ्या जीवाभावाचे. आणि मी डोर टू डोर मला ते सकाळी सकाळपासून मी सहा वाजल्यापासून फिरत आहे. पारवा केला, कवडगाव कवडगाव केलं, जाम केला आणि आता मी या हडकोमध्ये आलेलो आहे. तर डोर टू डोर जाऊन एवढा प्रतिसाद मी कधीच पाहितला नाही आणि निश्चितपणे हा आमचा विजय असेल, विकासाचा विजय असेल.
परभणी विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या ठिकाणी प्रस्थापित पक्षांचा पराजय होणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे नासेरभाई यांचा विजय निश्चित होणार आहे. आज तुम्ही बघत असाल, प्रभाग क्रमांक तीन अजिंठा नगर हडको, भैयासाहेब आंबेडकर नगर, वांगी रोड या परिसरामध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद होत मिळत आहे नासेरभाई यांना. अक्षरशः माय माऊल्या या ठिकाणी नासेरभाई यांना ओवाळत आहेत. या ठिकाणी असणारा तरुण, या ठिकाणी असणारा पूर्ण मतदार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे आणि येणारा विजय तुम्हाला सर्वांना निश्चित तेवीस तारखेला दिसेल.
धन्यवाद. हाँ सर, बोलो.
तीन के तीन में जो रैली निकाली है, डोर टू डोर जाके, आज परभनी का एक इतिहास उम्मीदवार, क्योंकि जो भी आमदार बने, खासदार बने, मगर उन्होंने आज तक घर पे घर नहीं गए, डोर टू डोर नहीं मुलाकात हुई. नासिर भाई का ऐसे उम्मीदवार है परभनी के, जो कि यानी कि वो मेहनत करने वाले यानी कि उम्मीदवार है कि डोर टू डोर जाते, क्योंकि उनको हर एक को यानी कि जानू रखना पड़ता, हर एक की पहचान रखना पड़ता, हर वार्ड की पहचान रखना पड़ता. परभनी की हालत तो मालूम है, परभनी के आमदार को अभी जो होशियार आए हुए हैं, क्योंकि पाँच साल तक परभनी के अंदर, मैं इससे पहले भी मेरे भाषण में कहा था कि राजा महाराजा जैसे इन्हें क्या पहले सज़ा देते थे, वैसे पूरे परभनी के जनता को ये लोगों ने सज़ा दिया है रोड की वजह से. रोड के अंदर है कि हर आदमी तकलीफ है, इनको इनके इनके ज़मीन जब्त हो जाएंगी. इनकी इसलिए ज़मीन जब्त हो जाएंगी क्योंकि अब इन्हों पाँच साल के बाद मैंने क्या होशियार हुए वाले और कह रहे हैं कि भाई थतुर मुतुर काम कर रहे हैं रोड के. इन्हों पाँच साल तक सो गए थे. अपने सिविल हॉस्पिटल का हाल देखिए, अपने यानी कि हर गली का वार्ड ये देखिए, यहाँ ना इंडस्ट्री एरिया है ना लोगों को, बच्चे तो इतने बेकार हो चुके हैं कि वो एक नशे के यानी के धुन में आ रहे हैं. ऐसे ऐसे नशे में बच्चों के यानी कि ख़राब हो रहे हैं. और दूसरी बात, जो माँ बाप को तकलीफ हो रही, ये पूरे परभनी को जनता को मालूम है कि भाई परभनी का हाल उन्नीस सौ इक्यावन का ज़िला है. ये परभनी में उन्नीस सौ इक्यावन के ज़िले के वास्ते आज तक यहाँ पर डेवलपमेंट नहीं हुए. नासिर शेख ऐसे उम्मीदवार है क्योंकि बाड़ा सरदे बाला साहब अम्बेडकर साहब ने इनको यानी कि एक मुसलमान चलेगा तो ठीक है, मगर वापिस मुसलमान के चेहरे को वापिस मुसलमान के सामने पेश करे हैं और नासिर शेख को यानी कि यहाँ पर उम्मीदवारी दिया है. आने वाले बीस तारीख को गैस सिलेंडर को निशानी पे अपना यानी का कीमती मोहर लगाइए. एक और एक ग्यारह और सबको सब इसरा आणि फक्त यानी की नासिर भाईला यांना यानी का मतदान करून प्रत्येक यानी का विजय करा, हे नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय भीम, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.